लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
मी साधारण 50 वर्षापासून, म्हणजे 1972 सालापासून राजकीय सामाजिक कामामध्ये काम करतो. 72 सालापासून मला आठवतं की कोपरगाव शहराला पाणीपुरवठा व्यवस्थित होत नसल्यामुळे आम्ही त्या काळात तरुणपणाच्या काळामध्ये त्यावेळेस या नगरपालिकेवर घागरी मोर्चा काढला होता. नगरपालिकेसमोर जाऊन मडके फोडले होते. अशा अनेक आंदोलनं कोपरगावात या पाण्याच्या प्रश्नाकरता झाले. एकदा तर आपल्याला आठवत असेल की रेशनवर पाणी देण्याची सुद्धा वेळ कोपरगाव नगरपालिकेवर आलेली होती आणि प्रत्येक निवडणुकी आली की तो पाणी प्रश्न गाजायचा. प्रत्येक निवडणुकीत राजकीय पक्षांकडून आश्वासन दिले जायचे, तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडू. यावेळेस खऱ्या अर्थानं आमदार आशुतोष दादा काळे यांनी पाचव्या तळ्याचं काम पूर्ण केलेलं आहे आणि तळ्यामध्ये जर पाणी आलं, साठवणची क्षमता जर वाढली तर कोपरगावला पाणी मिळू शकतं. त्या उद्देशानं आम्ही 2 वर्षापूर्वी व्यापारी महासंघाच्या माध्यमातून तळ्यांचं खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. गावातल्या लोकांच्या लोकवर्गणीतून आणि व्यापारी महासंघाच्या वर्गणीतून तळ्याचं खोदकाम करून तळ्याची खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला होता. मग त्यावेळेससुद्धा आशुतोषदादा काळे यांनी आम्हाला मदत केली होती आणि आता तर त्यांनी पाचवं तळच मंजूर करून आणलं सरकारकडून वेगवेगळ्या माध्यमातून आणि त्या पाचव्या तळावामुळे कोपरगावच्या पाणी पुरवठा योजनेची साठवण क्षमता वाढल्यामुळे कोपरगावचा पाणी प्रश्न नक्की सुटेल अशी कोपरगावकरांना आशा आहे. आशुतोष दादांनी हे जे पाचव्या तळ्याचं काम पूर्ण केलं त्याबद्दल कोपरगावच्या तमाम व्यापारी बांधवांच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो.